माझे नाव अशोक शिवाजी दिगे, मुक्काम पोस्ट वाडेगाव, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. मी Vrundavan Bhatti Special खत, माझा मोबाईल नंबर 7558215266. मी Vrundavan Bhatti Special खताचा प्रयोग माझ्या ह्या सीझनला मकावर केला आहे. पेरणीच्या वेळेस एकरी 6 बॅग टाकलीत. मका ड्रीपवर केला आहे. तर उगवणीनंतर 15-20 दिवसांनी असा फरक दिसला की पानाची रुंदी वाढली आणि ह्या सीझनचा जो थंडीचा ताण होता, आता उन्हाचा ताण आहे, की ताण सहन करण्याची क्षमता बी पिकाला मिळाली. पाणी जरी कमी एखाद दिवस मागं पुढं जरी झालं तरी उन्हात पिकं सुकून उभा राहत नव्हती. आणि पानाची रुंदी एवढी वाढली आहे की कधीच एवढी रुंदी नसायची पानाची. आणि ह्या सीझनला मकाचं काय राहतं, मकाचा दाणा शेवटच्या टोकापर्यंत भरत नाही, पण ह्यावेळेस तो माझ्या मकात पूर्णपणे भरला आहे. आणि दाणे जर बघितले आपण तर टपोरे आहेत, शेवटच्या टोकापर्यंत कणीस भरले. ह्या सीझनला कधीच भरत नाही असं कणीस, म्हणजे माझा स्वतःचा अनुभव आहे, काही शेतकऱ्यांचं भरतही असेल, पण खर्चाच्या मानानं आणि वृंदावन भट्टी स्पेशलचा रिझल्ट हा असा आहे. तरी आपल्याला जर भविष्यात आपली शेती वाचवायची असेल आणि मुलांना किंवा नातूंना जर शेती व्यवस्थित द्यायची असेल तर सेंद्रिय खताशिवाय पर्याय नाही. धन्यवाद.